आज आहे सोनालीचा टीचर डे आणि मी निघालो चिखल तुडीत आपल्या शेतात. तर नमस्कार फॅमिली, पाऊस पडल्यापासून मी काय शेतात गेलो नव्हतो बरं का. अरे बापरे, एवढी बेकार हालत झाली आपल्या रस्त्याची, का रस्ता खांदून गेलाय राव आणि अजून पाणी पण वाहत. आणि मी ज्या कामासाठी शेतात आलो होतो ते काम करून घेतलं. मी आलतो आपले कांदे आणि रोप पाहण्यासाठी. कांदे तर ओके दिसले, पण रोप जरा पिवळसर पडलंय आणि पातीचे शेंडे जरा करपलेले दिसले. मग त्यावर फवारणी करावं लागणार आहे आणि आता कोणत्या औषध फवारणी करणार आहे आणि कसा रिझल्ट येणार आहे, फोटो तुम्हाला फेसबुकवर पाहायला भेटेल. शेतातील पाणी झाल्यानंतर मी आलो पातडीला माझ्या मित्राला का आयफोन घ्यायचा. त्याला म्हटलं पाहू तुला कोणता आयफोन घ्यायचा का बाप फोन घ्यायचा, तोपर्यंत मी येतो. सोनालीचं कॉलेज सुटलं होतं आणि तिला जायचं होतं स्वामीचं दर्शन घ्यायला. मग आम्ही आलो स्वामीचं दर्शन घ्यायला. पातडीमध्ये कुठं आहे बरं हे स्वामीचं मंदिर? दर्शन वगैरे झाल्यानंतर गावाकडे जाताना आम्ही गेलो नर्सरी. मित्राला काही घरापुढे लावण्यासाठी शोची झाडे घ्यायची होती. या नर्सरीमध्ये आपल्याला ना प्रत्येक झाडं भेटतात. सोनालीने एवढे सगळे झाडं सोडून गुलाबाच्या झाडामागे लागले होते, कारण आहे ना तिला या गुलाबाच्या झाडाचं एक फुल तोडायचं होतं, पण आहे ना तिला फुल तोडायला चान्स भेटलाच नाही. फायनली दोन शोची झाडं घेतली आणि निघालो घराकडे. तर आम्ही चाललो घरी, तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा बरं का. आणि भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमो आदेश.
ओम नमो आदेश, बोलो ओम नमो आदेश, ओम नमो आदेश.